सो तिखट, गरम आणि गोड या तिघांचं कॉम्बिनेशन अफलातून आहे. ये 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 अरे ये. वातावरण कसं आहे ते महत्वाचं नाही, ठिकाण चवीचं महत्वाचं असतं. आहे ठसकेदार. माझ्या पाठीमागे आहे sidhivinayak mandir आणि आज आपण आलो आहोत दादरमध्ये आणि आज आपण दादरची फूड टूर करणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं वेडापिसाच्या आजच्या उठसूटच्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये. सो चला आता इथून आपण पहिल्यांदा आपण आपल्या पहिल्या लोकेशनला जाणार आहोत. आम्ही तिथे पोहोचेपर्यंत तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पहिलं तेवढं सबस्क्राईब करा. चला, फूड टूरचं पहिलं ठिकाण म्हणजेच दादरमधील कीर्ती कॉलेजचा vada pav, ज्याला अशोक vada pav म्हणून देखील बोलतात. कीर्ती कॉलेज का बोलतात कारण की कीर्ती कॉलेजच्या जवळपास आहे आणि खूप फेमस आहे हा vada pav. याच्यामध्ये तुम्ही बघितलात तर ह्याच्यामध्ये ना त्यांनी बेसिक vada pav असतो आणि जो बेसनाचा जो चुरा असतो ना तो चुरा पूर्णपणे त्यांनी टाकलेला आहे आणि चटणी असते आणि एक ना अशी एकदम घट्ट गोड चटणी पण असते, हिरवी चटणी पण असते. आणि तुम्ही बघितलं असेल गर्दी पण भरपूर होती. सुंदर वडापावचा आस्वाद आपण समुद्राच्या किनाऱ्यावरती घेतोय. तुम्ही त्या साईडला बघताय पूर्णपणे तो वरळी सी लिंक आणि आपण या ठिकाणी समुद्राच्या किनाऱ्यावरती उभं राहून मस्तपैकी या सुंदर अशा गरम गरम कीर्ती वडापावचा आस्वाद घेतोय. आता बडबड न करता डायरेक्ट याला आपण खाऊया. हम्म आतलं जे मटेरियल असतं ना जे ते ना पूर्णपणे तिखट असतं आणि वरती त्यांनी ना लाल चटणी पण टाकली आणि गरम गरम. सो तिखट, गरम आणि गोड या तिघांचं कॉम्बिनेशन अफलातून आहे या वडापावमध्ये. प्रत्येक विक्रेत्याची ना एक स्वतःची आयडेंटिटी असते, तशी कीर्ती वडापावची आयडेंटिटी म्हणजे हा बेसनचा चुरा. हा जो मी बीच जिथे उभा आहे हा बीच एक्झॅक्टली कीर्ती कॉलेजच्या मागे आणि सिद्धिविनायक मंदिरापासून हार्डली दोन तीन मिनिटाच्या अंतरावरती आहे. सो कधी आलात तर नक्कीच बाप्पाचं दर्शन झाल्यावर वडापावचा आस्वाद घ्या. चला, समोसा गरम आहे? समोसा हा दे ना एक. Dadar food टूरचं दुसरं ठिकाण म्हणजेच सौराष्ट्र. आणि इथलं ना बऱ्याच ठिकाणी मला असं ऐकायला आलंय की इथलं ना समोसा खूप फेमस. हे जे लोकेशन आहे ना दादर स्टेशनच्या जवळ, कबूतरखाना आणि हनुमान मंदिराच्या बरोबर अपोजिटला आणि लाडू सम्राटच्या पण अपोजिटला आहे, एकदम सेंटरला आहे. सो यांचा समोसा तुम्ही बघाल ना, एकदम गरम गरम समोसा असतो, गर्दी पण भरपूर होती. आणि सोबत ना ते लोकांना ही जी चटणी देतात ना, ही चटणीची खासियत आहे. ही चटणी आता कसली आहे काय माहिती नाही, पण हे बरंच जुनं आहे. हम्म तिखट नाही काय नाही, एक ॲव्हरेज चटणी बोलतात ना तशी ॲव्हरेज चटणी आहे. सो आहे गरम, वरचं कवर जे आहे ना ते अतिशय कडक आहे आणि एकदम एकदम बोलतात ना घुसघुशीत नाही पण कडक आहे. सो vada pav खाल्ला मराठमोळा, आता समोसा खातोय आपण. हम्म आहे गरम, आतमध्ये ना वाटाणे बटाटे यांचं मॅशअप आहे पूर्णपणे. हम्म हम्म हा जो क्रिस्पीनेस आहे ना समोसाचा, त्याच्यातच खरी जन्नत असते. चला आता बरोबर बरोबर हा समोसा संपूया आणि पुढचं ठिकाण काय असेल ते तिथे गेल्यावरती सांगतो. कितना साल जूना है एक्चुअली आपका? नब्बे साल। नब्बे साल जूना है. इसे हाथ से करते थे ना?
नहीं, पहले से बहुत पहले से।
पहले से ऐसे कर रहे हैं. अच्छा, ओके, अच्छा. टाइमिंग क्या रहता है इधर?
सुबह छः से रात को दस बजे तक.
दस बजे तक. चेहऱ्याकडे बघाल ना एकदम घामाघूम झालोय, बाहेरची हीट आणि त्यात आपण समोसा आणि vada pav खाल्लाय. Dadar food टूरचा हा तिसरा पदार्थ लस्सी, थंडगार लस्सी, श्रीकृष्णाची एकोणीसाव्या शतकातली लस्सी पितोय आपण, एवढी जुनी. अजूनही दादरमध्ये ना जी जुनी दुकान आहेत ना ती तशी तशी आहेत. आता पटकन पहिलं पितो कारण की जाम गरम झालंय. जय श्रीकृष्ण.
राधे राधे. ॲक्च्युली ना वरती मस्तपैकी त्यांनी ना मलाई टाकले बघ ना. मग अशी तुम्ही प्रिपरेशनमध्ये बघाल ना, मलाई मस्त घट्ट का घट्ट घट्ट मलाई होती. आणि ते जुन्या पद्धतीने ते रवळीने असे असे घुसळताना तेव्हा हाताने करायचे, आता हा, त्यांनी इलेक्ट्रिक वापरलंय त्यामुळे ते पटकन होत आहे. पण ते जे लस्सी घुसळायचं जे भांडं होतं ना, ते मस्त असं मटक्याच्या आकाराचं भांडं. दादर शॉपिंगला जर आता दिवाळीत लग्न कोणाचं असेल ना, तर शॉपिंगला येत असेल तर पहिली लस्सी प्यानंतर शॉपिंग करा. हा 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 याच्यामध्ये ना ही मलाई राहिले, चमचा नाहीये. आता नक्की ही मलाई खायची कशी बघूया. ये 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 ये, अरे ये, अरे ये, हम्म. <laughs> चला, खरंच या दादरच्या गल्लीमध्ये फिरायची एक वेगळीच मजा. भले किती जरी गर्दी असली, स्ट्रीटला पण एवढी दुकानं असतात, पण ती मजाच वेगळी. समोर दादर स्टेशन, सुविधा, vada pav खायचा, समोसा खायचा, भेळ खायची, लस्सी प्यायची आणि शॉपिंग करायची. ही आहे दादरची आयडेंटिटी. <laughs> थांबा थांबा थांबा, जुने दिवस आठवले लहानपणीचे. दुपार झाले, जेवायचंय. आणि दादरमधील एकोणीसशे दहा सालचं स्टेशनच्या जवळचंच मामाकाने जे हॉटेल आहे तिथे आज आपण जेवणार आहोत पोट भरून, आणि ते पण घरगुती. सो चला बघूया नंबर कधी लागतोय, लाईन लागली आहे. जीव मात्र थंड झाला, लस्सी जरी पिला पाण्याने जीव ताण भागते, काय पण कर. हा, आता ऑर्डर देऊया. <laughs>
एक तरी ओली भाजी पाहिजेच ना राईस प्लेटला. तुम्हाला
आम-, आम्हाला ॲक्च्युली लंचमध्ये काय काय आहे?
लंचमध्ये फ्लावर वाटाणा आणि चण्याची उसळ.
अच्छा, पुरी भाजी आहे, बटाट्याची भाजी असणार ना? हां, तुला काय मिसळ ना? एक मिसळ द्या, एक पुरी भाजी द्या. मामा कान्यांचं पहिला मेनू आपण ऑर्डर केला आहे तो म्हणजेच त्यांची फेमस अशी पुरी भाजी. पुरी भाजीमध्ये त्यांनी बटाट्याची भाजी दिली आहे आणि सोबत, अ, ह्या पुऱ्या आहेत.
पुऱ्यांमध्ये आपल्याला जिरं दिसते पाहायला थोडंसं, आणि कांदा आणि लिंबू. कांदा लिंबू, लिंबू का दिला माहीत नाही, बट एनिवेज पुऱ्या गरम आहेत. हा चला, पहिल्यांदा आपण या रखरखत्या उन्हामध्ये गरम गरम पुरी भाजी खाऊया. चव महत्त्वाची आहे, वातावरण कसं आहे ते महत्त्वाचं नाही, ठिकाण चवीचं महत्त्वाचं असतं. हम्म, खरंच एकोणीसाव्या शतकाची आठवण झाली. चव आहे ना पुरी भाजीची अफलातून आहे खरंच, घरगुती, एखाद्या रेस्टॉरंटला फिकी करणारी भाजी. आपल्या नेहमीप्रमाणे मटेरियलिस्टिक आहे बघाल तर. काही काही ठिकाणी बटाटे आहेत ना त्यांनी असे पीस ठेवलेत, काही काही ठिकाणी मॅशअप झाली. ते आपली ह्याची भाजी असते ना मसाला डोसाची, तशी भाजी नाही आहे. बट मसाला डोसाची भाजी पूर्णपणे कांद्यामध्ये ती मॅशअप होते, ही तशी नाही आहे. हम्म, हम्म. छान आहे, म्हणजे पूर्ण लंच करायचं नसेल तर हा मेनू मस्त आहे. पाच पुऱ्या आणि भाजी. मामा कान्यांचा दुसरा मेनू मिसळ. मिसळचा बाउल बघा खूप मोठा आहे, सोबत दोन पाव, कांदा, लिंबू. इथे खरी कांदा आणि लिंबूची गरज. लिंबू मार्के मिसळ. मिसळमध्ये बघाल ना तर खाली आपल्याला बटाट्याची भाजी दिसते, नंतर वाटाण्याची उसळ आहे. काही ठिकाणी पुण्या साईडला मटकीची उसळ असते, इथे वाटाण्याची उसळ आहे. म्हणजे मी मूळचा कोकणातला आहे, तर आमच्याकडे देखील वाटाण्याची उसळ असते आणि वरून त्यांनी फरसाण टाकलंय. सो कधी पण पहिल्यांदा जो मेन मेनू असतो ना तो सोबत दिलेली चपाती असेल, पुरी असेल, भाकरी असेल, त्याच्यासोबत न खाता फक्त तो मेनू खाऊन बघायचा, मग खरी चव कळते आपल्याला. हम्म आहे झणझणीत, परंतु ना टू बी फ्रँकली सांगायचं झालं तर आहे ठसकेदार, परंतु फरसाण भरभरून टाकलेलं आहे. जी वाटाण्याची उसळ आणि बटाटे आहेत ना ते थोडेच आहेत, परंतु जो बाऊल तुम्ही बघताय ना त्या हिशोबाने फरसाण खूप टाकलेलं आहे. कांदा टाकूया, पावासोबत एक बाईट. हम्म हम्म, हम्म. खरं म्हणशाल ना तर मामांकाने हे जेवणासाठी अफलातून ठिकाण आहे, परंतु आम्ही या दोन गोष्टी घेतल्यात. सो पहिल्या हे संपवतो. जेवणाचं आम्हाला माहीत नाही, कारण एवढं खाल्लंय त्यामुळे जेवू तर नाही शकणार. मगाच्या लस्सीने ना खरं बघशाल ना तर तेवढ्यापुरता जीव भागलेला, कारण की गरमीच तेवढी आहे. आणि आता जेवलोय ना इथे, जेवले म्हणजे आम्ही मिसळ खाल्ली, परत पुरी भाजी खाल्ली, सो अजून गरम होत आहे. आणि इथलं फेमस आहे ते म्हणजे हे पियुष. बघताय कसं पिवळं धमक पियुष. मी पहिल्यांदा आयुष्यामध्ये पियुष पितोय. पियुष काय असतंय मला माहिती नव्हतं. ते बाजूला काका बसलेले त्यांना विचारलं तेव्हा कळालं पियुष काय असतं. पियुष म्हणजे श्रीखंडामध्ये पाणी ओतल्याच्या नंतर त्याला घोसळून जे बनवलं जातं त्याला पियुष बोलतात. आता जास्त बडबड न करता पहिला पिऊन बघूया. हम्म श्रीखंड घट्ट असतं ना, श्रीखंडाचाच पातळ भाग म्हणजेच पियुष आहे. छान मस्त. म्हणजे पुरी असं आपण श्रीखंड डुबून खातो तर त्याच्या जागी साईडला पियुष प्यायचं. मामा कान्यांकडे आलात, पोट भरून जेवा, पुरी भाजी खा आणि थंड होण्यासाठी पियुष प्या. खरंच खूप छान. कशी वाटली आपली ही आजची Dadar food टूर ती मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील अशा सुंदर सुंदर ठिकाणांचा फायदा होईल. आणि हो, कमेंट करायला जर तुम्हाला कंटाळा येत असेल ना, ॲटलिस्ट थम्सअप दिलात ना, लाईक जरी केलात तरी पुष्कळ झालं, तेवढं केलात तरी बस आहे. चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.